यहाँ ऐसा चलता है इस देश की राजनीति में, सिस्टम हो ना हो लेकिन सिस्टम में राजनीती जरूर होती. हा सिंगम चित्रपटातला एक डायलॉग. हवालदाराच्या भूमिकेत असलेला अशोक सराफ ते आपल्या बाजीराव सिंगमला हे ऐकवतो. त्याच्या मागे एक हतबलता आहे, परिस्थितीचं वर्णन आहे आणि या वर्णनाचा प्रत्यय आपल्याला ठाई ठाई येत असतो maharashtra. अंजली दमानिया यांच्या प्रयत्नामुळे अत्याचार पीडित कुटुंबाला 8.5 कोटी रुपये मिळाले आणि त्यांची त्या कुटुंबाचं घर बळकावणारे आणि त्यांना आत्ता 20 वर्षानंतर मोबदला देणारे आहेत छगन भुजबळ. आता छगन भुजबळ ही कोणत्या अर्थाने चर्चेमध्ये आहेत? ओबीसीचे नेते म्हणून आहेत. मग त्यांच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे? तर तो devendrafadanvis यांचा आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी मागच्या महिन्यामध्ये केला होता, ज्या वेळेला भुजबळांनी एल्गार सभा घेतली जालन्यामध्ये. आणि आता ही जी नुकसान भरपाई त्या कुटुंबाला मिळवून देण्यात त्या यशस्वी झाल्या, तर त्याचं कारण त्यांनी मुलाखतीमध्ये असं सांगितलेलं आहे की मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची जी जरब आहे त्यामुळं सत्ताधाऱ्यांना या भुजबळांना ती ऑर्डर द्यावी लागली की आता हे प्रकरण मिटवा. आता हे नेमकं काय आहे आणि maharashtraमध्ये व्हिसल ब्लोअर याची संख्या का वाढते आहे, त्याचं कारण की गलिच्छ राजकारण. याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, मनोज जरांगे पाटील यांचं मुळात जे आंदोलन सुरू झालेलं आहे, आपण अनेक दिवसांपासून त्याच्यावर चर्चा जी करतोय, त्याचं खरं कारण जे की व्यवस्था, परिस्थिती आणि या परिस्थितीला चिघळवून आपली पोळी भाजून घेणारं राजकारण. तिकडे शेतकरी मरतोय, शेतकऱ्यांचे मुलं मरतात आहे आणि पिढ्यान पिढ्या जे काही प्रश्न प्रलंबित आहे ते आहेत तसेच आहेत. योजनांचा पाऊस आहे, सुकाळ आहे, परंतु प्रश्न सुटत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला आरक्षण द्या असा आक्रोश करत तमाम गरजवंत मराठा रस्त्यावर आलेला आहे. आणि मग या गरजवंत मराठ्याचं म्हणणं ऐकून न घेता आता तुम्ही आमच्या ताटातलं घेताच कसं, असं जाब विचारला तो छगन भुजबळ. ते ओबीसीचे नेते आहेत, ते देखील अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून, म्हणजे बालपण त्यांचं अतिशय हलाखीत गेलं, म्हणजे खायची प्यायची पंचायत होती. पहाटे रात्री ते लवकर उठायचे 3 वाजता, मंडईमध्ये जायचे, भाजी आणायचे, विकायचे, खूप पायपीट झाली. आणि आज ते इतके प्रगल्भ, इतके त्यांनी प्रगती केलेली आहे की त्यांचा येवलामध्ये म्हणे की 100 कोटीचा एक असा फार्म हाऊस.
मग तिथं तो सिक्रेट फार्म हाऊस असं वगैरे अनेक आरोप त्यांच्यावर झालेले. मग त्या अनेक आरोपांपैकी अंजली दमानिया यांनी जो आरोप केला होता तो असा होता की फर्नांडिस नावाचं जे कुटुंब आहे, जे सांताक्रूजमध्ये होतं, त्यांना त्यांच्या ट्रस्टकडून एक जमीन जागा मिळालेली, जिथं त्यांचं घर होतं, जिथं त्यांचा बंगला होता, त्या ठिकाणी एक इमारत उभी राहिली आणि त्या इमारतीमध्ये 5 फ्लॅट या फर्नांडिस कुटुंबाला मिळतील असं मुळातला जो एक बिल्डर होता रहेजा नावाचा आणि त्याचे कोण साथीदार होते, त्यांनी ते त्यांच्याकडून तसं वधून तसं लिखापळी झाली. कालांतराने मग एक घुसखोर आला नरोना नावाचा कोण तो, त्यांनी काय केलं की फर्नांडिस कुटुंबाला अंधारात ठेवून परस्पर व्यवहार केला आणि समीर भुजबळ यांची जी काही कंपनी आहे या कंपनीला ती जागा देऊन टाक. इकडं हे मूळ जे मालक किंवा वारसा हक्काने आलेलं हे कुटुंब दुर्लक्षित राहिलं आणि हे असं कुटुंब की 80च्या आसपास असलेलं हे वृद्ध दाम्पत्य, एक म्हणजे जे आजोबा ते जे आहेत डार्विन, म्हणजे त्यांचे जे पती ते तर वृद्धापकाळामुळे काही दिवसांपूर्वी गेले, निर्वर्तले, वारले ते. आणि 78 वर्षांची ही बाई भांडती आहे. मग मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेला अंजली दमानिया यांनी असं घोषित केलं की आता जर तुम्हाला ह्या कुटुंबाला न्याय मिळत नाहीये, मग ज्या वृद्ध त्या स्त्रीचे 3 मुलं जे स्वमग्न आहेत, मतिमंद आहेत, त्यांना कुठल्याही उपजीविकेचं साधन नाही, 20-25 हजार रुपये इकडून तिकडून कसे तरी जी काही पुंजी आहे त्याच्यावर त्यांची गुजराण चालू आहे. आणि एकीकडे दुसरी संपत्ती, एवढी मोठी संपत्ती आहे, परंतु ती बळकावून बसलेले छगन भुजबळ. मग आता छगन भुजबळांनी न्याय जर दिला नाही तर मी आता त्यांच्या घरासमोर पत्रकार परिषद घेते म्हणून त्या निघाल्या होत्या, मग त्यांना ते रोखण्यात आलं. मग आता काल त्यांनी जी मुलाखत दिली mumbai तकला, त्याच्यामध्ये सगळं त्यांनी त्याचं विवरण वर्णन केलेलं आहे की हे कसं घडलंय आणि मागच्या महिन्यामध्ये 8.5 कोटी रुपये मिळाले, ते कसे मिळाले. मग त्यांनी त्या राजकीय दृष्ट्या ह्या म्हणजे त्यांनी खूप असं काही प्रमाणपत्र खूप मिळवलेले आहेत की बाई कशी ही करते, आपल्याला काही स्वस्थ बसू देत नाही वगैरे वगैरे सगळं मिळवलं. त्या परिस्थितीत त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या कानावर म्हणे ती गोष्ट टाकली होती आणि सुप्रिया सुळे यांनी पुढाकार घेऊन याच्यामध्ये समेट कसा घडवून आणता येईल हे पाहिलं होतं. आणि ते केव्हा पाहिलं होतं, छगन भुजबळ ज्या वेळेला शरद पवारांच्या बरोबर होते, त्या गटामध्ये होते, त्यावेळेला पाहिलं. मग आता बघा सुप्रिया सुळेंचं हे मोठे पण मग अंजली दमानिया यांनी ते मान्य केलेलं. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी एक खास असं जे सांगितलं ते लक्षात घेण्यास, त्या म्हटल्या की सुप्रिया सुळेंच्या प्रयत्नाने, चांगल्या प्रयत्नामुळे ते चर्चा वगैरे झाल्या, परंतु ते काही प्रत्यक्ष या कुटुंबाला हे मिळण्यात उशीर उशीर होत गेला. मग शेवटी मी अलीकडच्या काळामध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कानावर ही गोष्ट टाकली. त्याच्यानंतर गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या कानावर ही गोष्ट टाकली की बघा, हे राजकारण वगैरे सगळं बाजूला ठेवा, किंवा मी काय आरोप करते आणि काय कसं करते हे तुम्ही काही काळ बाजूला ठेवा, परंतु ही जी वृद्ध महिला आहे त्या महिलेला आता कुठलाच आधार नाही, मग तिला तुम्ही न्याय द्या. आज तिची खायची प्यायची पंचायत आहे, तिचे मुलं असे मानसिकदृष्ट्या बरोबर नाही आहेत, तिला तुम्ही मदत करा. आणि मग आता ती मदत तिला काल परवा मिळालेली आहे. परंतु अंजली दमानिया यांनी अजून एक सांगितलं, त्यांनी असं सांगितलं की हे कशामुळं devendrafadanvis यांनी हे केलं, त्यांनी मदत का केली, कारण की मी 2-3 महिने अनेक त्यांच्या मागे त्यांना सांगितलं होतं तरी ते होत नव्हते, परंतु हे फटकन जे झालं ते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे devendrafadanvis यांनी मदत केलेली आहे. आता ते कसं आहे ते त्यांच्या बागा सांगण्याचा उद्देश की छगन भुजबळ यांनी जो काही शड्डू ठोकलेला आहे जरांगेंच्या विरुद्ध आणि जरांगेने जे पाण्यात बघतात ते छगन भुजबळांना, या परिस्थितीमध्ये आपलं राजकीय नुकसान होऊ नये, कारण की आपल्यावर असा आरोप केला जातोय की छगन भुजबळांना जे आशीर्वाद आहे, त्यांच्या बाहूमध्ये जे बळ ओतलं गेलेलं आहे ते भाजपनेच ओतलं गेलेलं आहे, भाजपमुळेच त्यांच्यामध्ये एवढी शक्ती आलेली आहे आणि याच्या मागे devendrafadanvis आहे असं उघडपणे बोललं जात आहे. मग आता जर आपण अशा परिस्थितीमध्ये जर भुजबळांकडून एवढा मोठा हे जे काही अपराध त्या अर्थाने सिस्टीम मधला त्यांनी ती पोकळी गॅप लक्षात घेऊन जो काय फायदा करून घेतलेला आहे त्या फायद्याचं जर भांडवल करून पुन्हा आपल्यावर जर काही आरोप झाले तर काय करायचं काय? मग भुजबळांचे त्यांनी ते निदर्शनाला आणून दिलं असेल आणि सांगितलं असेल आता हे मिटवा, किती वर्ष तुम्ही हे चालवता, मग ते मिटलं गेलं. मग आता ही 2024 ही चांगली बातमी. मग आता राजकारणी, मग ते राष्ट्रवादीमधले असो, भारतीय जनता पक्षातले असो, शिवसेनेमधले असो, अजून कुठल्या पक्षामधले, त्यांनी हा जर समंजसपणा दाखवला तर अनेक कुटुंबांवर असे अन्याय होतात, अनेक जमिनी बळकावल्या जातात, पॉवर ऑफ अटॉर्नी सगळ्या म्हणजे त्यांची जी संपत्तीमध्ये जी वाढ होत जाते, मग अंजली दमानिया असो, किरीट सोमय्या असो, अण्णा हजारे असो किंवा कोणी असो अन्य, हे जे काही बोलतात आता ते भलं त्यांच्यावर काही आरोप होत, यांनी त्याची सुपारी घेतली, त्यांनी त्याची सुपारी घेतली, काही, परंतु ते प्रकरण जे आणतात व्हिसल ब्लोअर म्हणून, त्याचा निकाल कुठपर्यंत लागतो?
किती टक्के लागतो? आता स्वतः chhaganbhujbal 2-2.5 वर्ष मस्त आपली हवा खाऊन आलेले. मग त्यांच्यामध्ये काय, मग ते त्यांनी अनेक ते नाटक करायचे, ते माझ्या छातीमध्ये कळती, इकडं कळती, बाहेर आले की एकदम ते फ्रेश होऊन गेले आणि ते पूर्ण किती जोरात कामाला लागले हे आपल्याला आता दिसतंय. तसे ते आपले नवाब मलिक, त्यांच्याही ते त्यांनी तेच कारण दिलं कोर्टामध्ये की मला ठीक आहे, मला कंडिशनल जामीन द्या, परंतु माझी तब्येत काय बरी नाही हे लक्षात घ्या, असं म्हणून ते आले. ते आले तर ते सत्ताधारी बाकावर बसले. पुढं काय devendrafadanvis यांनी त्यांचा जो काही कार्यक्रम करायचा तो ते त्यांनी केला, तो भाग वेगळा आहे. परंतु असं जे काही maharashtraमध्ये जे चालू आहे हे थांबणार कधी आहे हा प्रश्न तो आहे ना, की राजकारण कोणत्या थराराला चाललेलं आहे. आता ह्या दमानियाबाईंनी अजून एक आज सकाळी सांगितलंय की राम मंदिराचं ते स्थापना होईल, तिथं मूर्तीची स्थापना होण्याच्या आधी किंवा नंतर पुन्हा एक राजकीय भूकंप maharashtraमध्ये होणार आहे, काँग्रेसमध्ये फूट पडणार आहे, असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता ते त्यांनी सांगावं म्हणजे आता maharashtraतल्या कुणाही आम माणसाला वाटतं आता कधी काहीही होऊ शकतं, म्हणजे राजकारणात काहीही घडू शकतं. याचं सर्वोत्तम उदाहरण maharashtraने संपूर्ण देशासमोर हे उभं ठेवलेलं आहे आणि त्यामुळे हे सगळं घडत आहे. मग आता मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते एका पोट तिडकीतून आलेलं आहे. सुरुवातीला मी जसं सांगितलं ते बेकारीच्या, विवंचनेच्या त्या गरजेतून ते आलेलं आहे आणि त्या आंदोलनाला आता गालबोट लागायला नको असं पुन्हा दमानियाबाईंनी सल्ला दिलेला आहे. तो काय दिलेला आहे की मनोज जरांगे पाटील तुमच्या मागे शरद पवार आहे काय काय असं मला ऐकायला मिळतंय. अरे बा आता तुम्ही जेसीबी मधून पुष्पवृष्टी काय, हेलिकॉप्टर काय, हे जे काही तुमचं चाललेलं आहे ते बघा. मुख्यमंत्री eknathshinde यांचंच तुम्ही जास्त का ऐकताय, वारंवार मुदत का वाढवून देताय किंवा काय करताय, नेमकं तुम्हाला करायचं काय, तुम्ही भरकटताय काय, असा त्यांनी देखील प्रश्न निर्माण विचारलेला आहे त्यांनी. मग आता हे काय की खरं म्हणजे काय की खरा जो न्याय देती ती कोण देती, नियती देत असते बघा, नियती परिस्थिती देत असते. म्हणजे ज्या ज्या वेळेला त्या अर्थाने ग्लानी येईल धर्माला त्या त्या वेळेला मी जन्म घेईन असं जो कृष्ण म्हटला होता तो कृष्ण अशा पद्धतीने येतो. मग तो कुणाच्याही रूपाने येतो, कुठूनही येतो, कसंही येतो आणि तो आता जास्तीत जास्त आला पाहिजे अशी आपण त्याच्याकडे प्रार्थना केली पाहिजे. नाही तर काय की ज्या वेळेला सख्य असतं त्यावेळेला मग यांनी कोविड घोटाळा काढायचा, त्यांनी तो काढायचा, यांनी ते काढायचा, हे सगळं जे होत आहे आणि त्याच्यामध्ये मरतय कोण, समाज मरतोय. जो बेरोजगार तरुण आहे तोही मरतोय आणि जो उच्च शिक्षित ज्याला नोकरी मिळालेली आहे तो परदेशात आहे की इकडे आहे, तोही मरतोय. कारण त्याला असं वाटतं की काय चाललेलं आहे maharashtra.
तर maharashtraचं जे अपरिमित असं जे नुकसान राजकारणामुळे होतंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रमाणात व्हिसल ब्लोअर हे वाढले पाहिजेत. राज्य पातळीवर कशाला, गावागावामध्ये सुद्धा ते वाढले पाहिजेत. आता मग ते कसं आहे, RTI वगैरे वगैरे हे अजून खूप विषय तो मोठा आहे, परंतु हे कुठेतरी जनजागृती त्या अर्थाने झाली पाहिजे आणि राजकारण्यांवर तो नेहमी दबाव राहायला पाहिजे. म्हणून सिंगममध्ये जे वाक्य तो जे संवाद आहे अशोक सराफने तो केलेला, तो संवाद लक्षात घेऊन की आता या एकूण व्यवस्थेमध्ये जर अंकुश कोणाचा पाहिजे तर तो सर्वसामान्य माणसाचाच असेल, तरच बाकीचे हे जे काही सगळे आहेत ना नायक, खलनायक, महानायक हे सुधारतील, एवढंच खरं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.